हाय, नमस्कार आपल्या सर्व भावा बहिणींना. काय चाललंय भावा बहिणींचं? तर भावा बहिणींनो, आली होती मायरूला घालवायला शाळेत. मायरू मैंदुळी रडत होती, तिथं काढायला लागली होती व्हिडिओ, पण नको म्हणलं. परत मायरूच्या पप्पाचा फोन आल्या म्हणल्यावर परत काही केलं नाही. हो का, रस्त्याने चालते आपलं, एकटीच आहे. म्हणलं चला भाऊ बहीण परत म्हणते ते की व्हिडिओ बनव, हे हे करत नाही, पोरीला शाळेत घालवत नाही. अगं घालवाय आली तर मैंदुळी रडत होती येड्यावानी. काय तिला मॅडम म्हणली, तू जा म्हणली, मी सांभाळते म्हणली, मी बघते तिला कशी रडते. आता आई बापा असल्या भाऊ बहिणीनं लेकरं शाळेत हे करते, ते येड्यावानी करते. तर भाऊ बहिणीला लाईट गेली होती सकाळ सकाळ, मग आता आली आहे. मायरूच बाबा पण आलं होतं तिथं देवळात, पण देवळात गेलं मारुतीच्या. खूप उकडतंय व ऊन तर इतकं आहे, नको वाटतंय अहो मायरूला सुद्धा शाळेत घालवायला, इतकं ऊन आहे. कसलं ऊन बेकार झालं आहे. तर भावा बहिणीनं घरी निघाली, रस्त्याने आपलं चलत चालली आहे. पोरगी येड्यावानी करते, तिला का शाळा म्हणलं की नको वाटल्यासारखीच करायला लागली मायरू आपल्या, नकोच वाटते तिला शाळा जायला. एक दिवस गेलं की परत नकोच वाटतंय पिल्ल्याला माझ्या. आणि आता भावा बहिणी एक सपाटा टाकला तिला, जा म्हणून शाळेत, आंघोळ करली. आणि आज यायचा आहे तिचा मामा, मामा यायचा आहे तर म्हणली मला मामा पाहिजे. आता म्हणलं मामा म्हणलं आता यायला वेळ लागायचा आहे मामा, तर वर तू शाळेतनं महागारी येते, तर जायलाच पोरगी खुतूनच बसली घरात. मग तिला काय केलं मी, दिले आपले एक सपाटा टाकला भावा बहिणीनं, मार वाटत नाही. आली भावा बहिणीनं, चालू वाटेना. अगं घरी आली आपल्या. घरात तर नको जायला बाय, डोळं काढते बसते आपल्या इकडं बाहेर शेडमध्ये. आज भावा बहिणीनो मायरूचा मामा यायचा म्हणून मायरू म्हणली मला मामा मामा यायचा आहे, मी नसती जात म्हणली शाळेत. अगं म्हणलं तू शाळेत नाही तर मामा येतोय म्हणलं, तर कशाला बसती घरी. शाळेतनं मॅडमचा फोन, मायरूला शाळेत ना घालवा आणून. पोरगी शाळेतच नको म्हणते बघा भावा बहिणीनं कसलंच. घरात येऊन बसली भावा बहिणीनं शेडमधनं, कुठंच बस वाटत नाही, इतकं काढतंय. पडेल्या साईडला लाईट आहे पण आमच्या इकडं लाईटच नाही, कसं काय काय करावं.
लाईटी वाचणे जीव चालला भाऊ बहिणीनो. अयो, मला उलिसा सुद्धा उकाडा सहन होईना, उलिसा पण. आता काय करायचं? मायरूला आली घालून, ती तुम्हाला सांगते मैदुळा उपडायला लागले. ते हो का, मायरूला आली घालून भाऊ बहिणीनं. मायरू मैदुळे रडायला लागली शाळेत. मॅडम म्हणली जा जा घरी तू जा म्हणते ती, मलाच म्हणते ती. आता तुम्हाला सांगते, तिला एक दिवस घालवताय आणि 2 दिवस घरी बसवताय म्हणते, तशी करते. पण पोरगी शाळेला नको म्हणते. तशा 2 दिवस सुट्ट्या होत्या भाऊ बहिणींना. काय पण आपलं भांडण. आज तुम्हाला सांगते, भाऊ यायचा आहे माझा, तिचा मामा. सकाळी फोन आला होता मायरूला, मायरूलाही बोलला देव. मग भावा बहिणीनं मॅडमचा फोन आला, तिला पण आजच्या दिवस घरी ठेवायची होती, पण त्याला यायला उशीर लागल, तवर आपली 1 वाजेपर्यंत मायरू आपली घरी येईल का ना? हां, तर नाही म्हणली, मला मामाच पाहिजे म्हणली आताच. अगं म्हणलं मामा यायला उशीर लागल, तवर तू शाळेत नाही आहे, तेव्हा घालवली बघा. तर भाऊ बहिणींनो, सर्वात आधी आपल्या सर्व भाऊ बहिणींचं मनापासून धन्यवाद, कारण की काल माझा हॅपी बड्डे होता. काल काय, काल एक ती जोत आणाय गेलं होतं, सकाळचंच आडवं गेलं होतं ज्योतीला, तुळजापूरमधून आणलेली जोत. तर तुम्हाला सांगते भाऊ बहिणींनो, तिथं एक व्हिडिओ काढला होता त्यांनी, ते तर तुम्ही बघितलाच कसं काय नाचत होतं मायरूचं पप्पा, भाऊजी वाजवत होतं, मस्त असं वाटत होतं. आणि अशीच एक जीवानी असावी भाऊ बहिणीनो भाऊ भाऊ, एवढीच प्रार्थना देवाचरणी. त्यात काल आपला बड्डे होता, मलाच माहिती नव्हतं माझा बड्डे आहे म्हणून, हे मायरूच्या पप्पाला माहिती होतं माझा बड्डे आहे म्हणून. तुम्हाला सांगते, काल सकाळी उठलं, स्टेटस ठेवला त्यांनी माझा, म्हणजे मला माहितीच नव्हतं. स्टेटस त्यांनी ठेवल्यानंतर मला त्यांनी दाखवला आणि मला हॅपी बड्डे विश केलं त्यांनी सकाळ सकाळ काल. तेव्हा माहिती पडलं माझा बड्डे आहे म्हणून आज, तर मला माहितीच नव्हता बड्डे आहे म्हणून. तर भाऊ बहिणींनो, माझं काही एवढं मनी देणे नव्हतंच की माहेरीच बाबा माझं बड्डे साजरा करत्याला म्हणून. आणि ती पण इथं तिथं नाही, हॉटेलला भावा बहिणीनं, चौघातच, चौघच होतो आम्ही. तुम्ही तर बघितलं व्हिडिओमध्ये कोण कोण होतं. तर सर्वात आधी आपल्या सर्व भावा बहिणींचं मनापासून धन्यवाद, कारण की मनापासून त्यांनी आपल्याला भावा बहिणीनं हे केलं, विश केलं, हॅपी बर्थडे विश केलं. तर सर्वांचे आभार आहे भावा बहिणीनं. असा आशीर्वाद राहू द्या तुमचा पाठीशी माझ्या, असंच आशीर्वाद छान छान देत जावा. कारण कसं आहे माहिती आहे का, चांगला आशीर्वाद आणि चांगलं होतं भावा बहिणींना, बरोबर आहे का ना? सर्वांचा आशीर्वाद घेतलाच पाहिजे. तर मस्त असं काल बड्डे रात्री साजरा केला आम्ही. मायरूच्या पप्पांनी मला म्हणजे भाऊजीला मला घेऊन गेल्यानंतर तिथं बड्डे साजरा केला त्यांनी. काल तिथं काल दुपारपासूनच मला म्हणत होतं, चल तुला काय घ्यायचं का, तुला काय घ्यायचं का? म्हणलं मला काय नको. मग संध्याकाळी त्यांनी भाऊ बहिणीनं घेऊन गेला आम्हाला तिकडं.
त्यांच्यातर्फे आम्हाला पार्टी होती, भाऊजीला, मला, परत ते एक होतं त्यांचा म्हणजे मेहुणा, म्हणजे मेहुण्याचं पोरगं. तर ते आम्ही गेलो होतो सगळे भावा बहिणीनं, मस्त असा एन्जॉय केला बड्डे. कसं असतं माहिती आहे का, छोटासा परिवार, छोट्याशा परिवारामध्ये छोटासा आनंद, आपल्या आपला म्हणजे आपल्या आपल्याला वाटणार आहे असा आनंद. आपण लय मोठी तर आशा करू शकत नाही, पण भावा बहिणीनं हाय येतच खुश आनंदी राहायचं, जे मिळतंय त्यातच खुश राहायचं, बरोबर आहे का ना? लयची आशा केल्यानंतर ती मिळत नाही, पण त्याच्यापेक्षा जास्त ऐकायला मिळतं. त्यामुळे भावा बहिणींनो, आपलं स्वामी समर्थ आहे तर आपल्या पाठीशी. जसं जसं आपल्याला आपल्याला जसं चालवत्यालं तसं आपण चलत राहायचं भावा बहिणींनो. कसं देव देव ही बुद्धी द्यायला असतो, बरोबर का ना? मस्त वाटलं रात्री, मला वाटलं नाही माझ्या जीवनात तो दिवस कालचा आनंदाचा मी कधीच विसरू शकणार नाही भावा बहिणी. तसं तुम्हाला माहिती, गेल्या वर्षी मायरूच्या पप्पाचा बड्डे होता, तो केला होता मी साजरा त्यांचा, त्यामुळं त्यांनी माझा ह्यो साजरा केला की काय काय माहीत नाही, पण मला म्हणते तर तुझा साजरा करायचा बड्डे. मायरूचा बड्डे साजरा झाला भाऊ बहिणींनो 29 तारखेला. माझा 4-5 दिवसांनी लगेच आला का ना 3 तारखेला, 3 तारखेला घट बी बसायचं आणि बड्डे बी माझा आलता. त्यामुळे मस्त. मग आज कोणच नाही घरात, मी एकटीच. मायरूचा पप्पा आलेला आहे इथं देवळात, आता येतेला घरी. माझ्या भावाचा फोन येतोय सकाळपासून, म्हणजे ते आला निघाला या तिथून, मग त्याला यायला वेळ लागेल. ते आल्यानंतर त्याला काहीतरी जेवणाचा बेत करावा लागेल. कसं आहे भावा बहिणीनं, हो का, नवरत्न आहे हे सर्वांना माहिती आहे, पण मायरूचं पप्पा हे नवरत्न हे पाळत नाहीत, कारण की आपलं जी घटस्थापना आहे ती पडलेल्या देवाला आत्याच्या घरात असते, तिकडं काय वशाटा आम्ही करत नाही त्या घरामध्ये देवाच्या. आत्या पण खात नाही त्या, कारण त्यांचं नवरत्न असतं, आपलं काय नसतंय भावा बहिणीनं. त्यामुळं मायरूच पप्पाला मायरूला लागतं वशाट, त्यामुळं ते खाते ते. आणि माझा भाऊ येतोय ना, तो पण खातो. मग ह्या घरात आपलं केलेलं चालतं भावा बहिणीनं, काय नाही. तसं ह्या घरातलं सगळं काय आपण धुणं धाणं काढलं नाही, फक्त वाकळा धुतलेली आहे त्या. मला होई नाहीच तर मी काय करू, मला पोटाने होई नाही. त्यामुळं भावा बहिणीनं आपलं भांडी घासली असती बसून, पण असं वाकडं लय अवघडतंय पोटामध्ये, लय अवघडतंय, म्हणून आपलं भांडी बी घासली नाही ते भावा बहिणीनं. बघू आता, आता तसं बी आपल्या घरात माझी डिलिव्हरी झाल्यानंतर येटाळच होणार आहे, मग आपण नंतर काढायचं धुणं धाणं सगळ्यातनं मोकळं झाल्यावर. मायरूच्या पप्पाला तर आपण कुठलं वर ट्रेस द्यायचा सांगा, ती जात्यात कामाला, कामाला जायचं का घरातलं करायचं. तशा त्यांनी सगळ्या वाकळा धुवून आणल्या भावा बहिणी, सगळ्या जास्त काय वाकळा नाही त्या आपल्या, पण 5, 7, 8 आहे ते आपल्या धुवून आणल्या त्यांनी, तेवढंच भाऊजीने आणि त्यांनी दोघांनी धुवून आणल्या. मग आता मायरीच्या पप्पासारखं झालं मला, जांभळे यायला लागले. तर चला, मस्त मस्त आपला आनंदाचा दिवस आनंदातच घालवायचं. दुःख तर काय दुःखाचं दिवस सारखंच येते आता. आपल्या दुःखामध्ये आपणच आपण दुःख कसं घालवायचं हे बघायचं भावा बहिणीनं. आनंद राहायचं, सर्वांना आनंद देत राहायचं. तर चला, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. कोणाला कसं समजायचं ते समजू भावा बहिणीनं, कसं असतंय. बाय.